Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे त्यामध्ये आपण असे छोटे छोटे उपाय जाणून घेणार आहोत. उपाय म्हणता येणार नाही, सेवा देखील म्हटलं तरीही चालेल किंवा तुमच्या नित्यसेवेचा एक भाग आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. आता बघा, दत्त जयंती येत आहे आणि नक्कीच दत्त जयंतीच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश जर आपण रोजच्या जीवनामध्ये केला तर शंभर टक्के तुम्हाला लिहून देते की तुमच्या जीवनामधल्या सगळ्या अडचणी संपण्यास मदत होणार आहे. आता अडचणी संपणार म्हणजे असा अजिबात अर्थ घ्यायचा नाही की मग आपल्याला कुठलं दुःखच मिळणार नाही किंवा कुठलं संकटच येणार नाही, कुठलाही त्रासच होणार नाही. हे बघा, आपण हा देह धारण केलेला आहे तर त्यासोबत आपल्याला आपली कर्म मिळालेली आहे. त्या कर्मांनुसार आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जायचंच आहे. वेळप्रसंगी जशी जशी ज्या गोष्टीची वेळ येणार आहे तसं तसं त्या गोष्टी आपल्यासमोर येणार आहे आणि त्याला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जेव्हा आपण जातो तेव्हा त्याला सामोरं जाण्याची जी शक्ती आहे ती आपल्याकडे असायला हवी आणि ती शक्ती मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंच्या, आपल्या स्वामींच्या सानिध्यात राहायचं आहे, त्यांच्या चरणी लीन व्हायचं आहे. आणि नक्कीच त्यांच्या चर त्यांच्या चरणी लीन होत असताना आपल्या घरामध्ये काही गोष्टींचं अनुकरण आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे किंवा त्याचा अवलंब रोजच्या रोज झालाच पाहिजे. जेव्हा आपण हे नियम आपल्या स्वतःसाठी म्हणजे लावून घेतो तेव्हा आपल्या एकट्याचा त्या गोष्टींना आपल्या एकट्याला फायदा होत नाही, तर आपल्या कुटुंबाला, आपल्या पतीला, आपल्या मुलांना, आपल्या सगळ्या म्हणजे घराला त्याचा फायदा होत असतो. आणि निश्चितच ह्या गोष्टी करणं काहीही अवघड नाही, कारण भरपूर गोष्टी आपण करतच असतो ना. मग ह्या गोष्टींनी जर आपल्याला खूप लाभ मिळणार आहे तर ते करायला काहीही हरकत नाही. तर चला मग कुठल्या गोष्टी आपल्याला रोजच्या रोज करायच्या आहेत ते जाणून घेऊया. आता ह्या ज्या काही गोष्टी सांगणार आहेत आणि कुठल्या समस्या सुटणार आहे तर बघा, सर्वात पहिले आपलं मानसिक स्वास्थ्य जे आहे ना ते ठीक राहायला मदत होणार आहे. कारण सगळं काही आहे, पैसा अडका सगळं काही आहे, पण जर तुमचं मन शांत नाही, तुम्हाला मना तुमच्या मनाला शांतताच मिळत नाही तर ह्या सगळ्या गोष्टींवर अगदी पाणी फिरल्यासारखं होतं. त्यामुळे सर्वप्रथम आपलं मन शांत राहण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे, तर याने तुम्हाला मनशांती मिळणार आहे. त्यानंतर आर्थिक सुख देखील मिळणार आहे. नक्कीच मन शांत राहतं, कामामध्ये मन लागतं आणि नवनवीन कल्पनाही सुचतात आणि तशा प्रकारे आपल्याला आर्थिक म्हणजे प्रश्न कसे सोडवायचे याचेही मार्ग मिळतात. त्यासोबतच आपले म्हणजे आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी मार्ग देखील खुले होत असतात. आता पैसा म्हटलं ना किंवा आर्थिक अडचण सुटणे म्हणजे आपोआप पैसा आपल्या दारासमोर येऊन कधीही उभा राहत नाही किंवा आपल्या दारासमोर अचानक कोणी पैसे ठेवून जात नाही. पण पैशा संबंधी ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी मार्ग मिळत असतो, हे यामागचं कारण आहे. तर मनशांती, आर्थिक अडचणी, त्यासोबतच घरामधील क्लेश, कलह जे काही असेल ते सगळं सुटण्यासाठी आपल्याला एकतर्फी ह्या एका ह्या जे काही छोटे मोठे उपाय सांगणार आहे त्याने तुम्हाला मदत होणार आहे. ह्या एका व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच तुमचे भरपूर प्रश्न सोडवता येणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट बघा, आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी सांगते, ज्या घरामध्ये रोजच्या रोज नित्यनियमाने श्री सुक्तमचं पठण केलं जातं त्या घरामध्ये आर्थिक अडचणी राहत नाही. आली अडचण तर लगेचच त्यासाठी मार्ग खुले होतात, त्या अडचण अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतात. तर नक्कीच घरामध्ये सकाळ संध्याकाळ जर तुम्हाला नाही शक्य झालं तर कमीत कमी एकदा का होईना श्री सुक्तमचं पठण करायचंच आहे. आता हे जे काही सेवा, जे काही उपाय सांगणार आहे त्यामध्ये संकल्प घेण्याची गरज नाही, नियम पाळण्याची देखील गरज नाही, फक्त करण्याची गरज आहे आणि विश्वासाने करण्याची किंवा संयमाने करण्याची गरज आहे, एवढं लक्षात घ्या. तर श्री सुक्तमचं तुम्हाला सकाळ संध्याकाळ किंवा मग एखाद्या वेळेस तुम्हाला हे श्री सुक्तमचं वाचन घरामध्ये करायचंच आहे. आता या व्यतिरिक्त दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी आपल्याला श्री सुक्तमचं सोळा वेळेस म्हणून म्हणजे पाठ करायचा असतो. ही देखील अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यासोबतच घरामध्ये वाईट शक्ती येऊ नये किंवा नकारात्मकता घरामध्ये नांदू नये यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावर एक उपाय करायचा आहे. आपल्याला रा लाल रंगाची रिबीन घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक तांब्याचं नाणं घ्यायचं आहे. आता हे तांब्याचं नाणं कुठे मिळेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्ही जाऊन विचारा किंवा दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जिथे साहित्य मिळत असेल तिथे जाऊन तुम्ही विचारा, तिथे आवर्जून तुम्हाला ते बघायला मिळेल. तर हे घेऊन यायचं आहे आणि आपला मुख्य दरवाजा जो आहे त्या मुख्य दरवाजाच्या वरती लावायचा आहे. नकारात्मकता रोखण्याचं काम हे अतिशय उत्तमरित्या करत असतं. <clears throat> त्यानंतर आर्थिक संबंधित एक अडचण सुटण्यासाठी छोटासा उपाय जो आपण मागेही बघितलेला आहे. दर गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीला पाण्यासोबत अगदी थोडंसं दूध देखील अर्पण करायचं आहे. आता दूध म्हणजे अगदी आपल्याला अर्धा ग्लास घ्यायचं नाही, तर एक छोटा चमचा असतो ना तेवढंच दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि असं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं असतं. आता हे जे काही गोष्टी सांगितल्या त्या झाल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी. त्यानंतर बघा, नोकरी किंवा व्यवसायामध्ये जर सतत अडचणी उद्भवत असतील किंवा मग सतत आपल्यावर काही ना काही संकटं येत असतील, म्हणजे बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या बाबतीत असं ऐकायला होतं बघा, अपघात होतात, सारखे सारखे अपघात होतात, म्हणजे फार काही आपल्याला गंभीर दुखापत होत नाही, परंतु अगदीच आपण मरता मरता वाचतो असं म्हणतात ना, तशा भरपूर जणांच्या बाबतीत गोष्टी घडत असतात. पण मग दैवी शक्तीची साथ असणे म्हणून काही विपरीत असं घडत नाही. पण ह्या अडचणींमधून सुटका होण्यासाठी, व्यवसाय नोकरीच्या ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी, तसंच आर्थिक अडचणी, इथे पण तोच एक पॉईंट ॲड होऊ शकतो. आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला गुरुचरित्रातील तीन अध्याय, तीन म्हणजे तिसरा नव्हे तर तीन अध्याय कुठले, नववा अध्याय, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय, हे तीन अध्याय आपल्याला घरामध्ये रोजच्या रोज वाचायचे आहे. इथे देखील तुम्हाला नियम पाळण्याची गरज नाही, पण मग सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दोन्ही वेळेस शक्य असेल तर दोन्ही वेळेस, पण आपल्या घरामध्ये नित्य नियमाने हे तीन अध्याय वाचलेच गेले पाहिजे. आता त्यानंतर आता समजा तुमचा कोर्ट कचेरी संबंधी काही केस चालू आहे आणि त्यामध्ये सतत तुम्हाला अपयश मिळत आहे, अर्थात आपली बाजूही त्या ठिकाणी सत्याची असायला हवी, हे देखील तितकंच खरं आहे. पण सत्याची बाजू असूनही जर आपण वारंवार जर आपण त्या ठिकाणी अपयशी ठरत असू तर तुम्हाला एक काम करायचं आहे, नवनाथ ग्रंथातला तिसरा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. नक्कीच हा देखील खूप प्रभावशाली आहे. फक्त पुन्हा एकदा सांगते, आपली बाजू सत्याची असायला हवी, एवढं या ठिकाणी लक्षात घ्या.
त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण म्हटलं तर याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की नेहमीच सांगतात, पण हे सांगणं गरजेचं आहे, कारण नामस्मरणाचं महत्त्व जितक्या वेळेस मी पटवून देईल ना तितक्या वेळेस कमी आहे, कारण नामस्मरणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता नामस्मरण तुम्ही कसं करू शकता, तर हातात माळ घेऊन तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त श्री swami samarth या जपाचा टेप देखील मिळतो, ते रेकॉर्डर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलं तर सतत आपल्या घरामध्ये नामस्मरण चालू असतं. त्यामुळे घरातले लहान मोठे सगळ्यांच्या कानावर ते शब्द सारखे सारखे पडत असतात. आणि जेव्हा एखादी गोष्ट बघा, एखादं गाणं असतं, आपण जर सारखं ते ऐकलं ना, आता समजा इन्स्टाचं बघा रील वगैरे असतात, त्याच्यात एखादं गाणं सारखं कंटिन्यू वाजत राहिलं ना, आपल्यावर बरोबर त्याचा प्रभाव पडतो. आपल्या मुखातही तेच गाणं येतं, भलेही आपल्याला ते समजो ना समजो, पण त्याचे जे म्हणजे शब्द असतात ना ते आपोआप आपल्याकडे उमटत असतात. तर असंच नामस्मरणाचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे जर म्हणजे लावून दिलं आपल्या घरामध्ये टेप रेकॉर्डर, तर नक्कीच त्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येकाच्या मनावर श्री swami samarth हे नाव अशा पद्धतीने कोरलं जाईल की ते परत ते कधीही विसरणार नाही. त्यामुळे हा देखील एक उत्तम पर्याय आहे. या व्यतिरिक्त घरामध्ये तारक मंत्राचं वाचन वगैरे झालं पाहिजे. जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल, म्हणायला वेळ नसेल, तर तुमच्याकडे टी व्ही आहे, मोबाईल आहे, तुम्ही त्यावर लावून द्या. नक्कीच संगीत संगीत हा एक असा प्रकार आहे ना, तो अगदी देवदेवतांनाही आवडतो आणि आपल्यासारख्यांनाही आवडतो. एखादी आजारी व्यक्ती आहे, तिच्या कानावर जर थोडंसं संगीत पडलं ना तर तिला थोडासा उत्साह येतो. बघा तुम्ही, म्हणजे तुम्हालाही हा अनुभव असेल, संगीत सगळ्या गोष्टींवर रामबाण उपाय ठरतो. त्यामुळे अशा प्रकारची गाणे आपल्या घरामध्ये वाजायलाच हवी, ऐकायलाच हवी. आता त्यानंतरची पुढची गोष्ट ती अशी की बघा, मनन चिंतन. आता मनन चिंतन आणि नामस्मरण ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या नाही, पण तरीही मनन चिंतन याचा अर्थ काय सांगते, मनन चिंतन म्हणजे काय, तर आता नामस्मरण म्हटलं तर तुम्ही देवासमोर बसा, माळ हातात घ्याल किंवा मग टेप रेकॉर्डर लावाल, पण मनन चिंतनचा अर्थ सारखाच जरी असला तरीही आपल्याला या ठिकाणी करायचं काय आहे की आपलं जे मन आहे ना ते सतत त्या नामस्मरणामध्ये गुंतवायचं आहे. कसं बघा, आता समजा एखादी महिला स्वयंपाक करत आहे, भाजी निवडत आहे किंवा एखादे एखादा व्यक्ती प्रवासाला निघालेला आहे, बसमध्ये बसलेला आहे, पण ह्या काळामध्ये जर मनातून त्याने फक्त स्मरण केलं, नामस्मरण केलं, मनामध्ये श्री swami samarth श्री swami samarth किंवा तुमची द्या जे ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचं नाव घ्या, हरकत नाही, पण तुम्ही हे नामस्मरण करा, मनाने त्या देवाचं चिंतन करा. मग तुम्ही कुठे आहात, कुठे बसलेले आहात, काय करत आहात, कुठल्या परिस्थितीत आहात याच्याशी काहीही घेणं देणं नाही. अशा प्रकारे जर तुम्ही सतत त्या देवाचं नामस्मरण करत राहिला, मनन चिंतन करत राहिला आणि आपल्या मनावर पूर्णपणे त्या देवाचा जर ताबा राहिला तर नक्कीच आपल्या हातून कुठली चुकीची गोष्ट घडू शकत नाही किंवा आपल्या बाबतीतही काहीही चुकीचं घडू शकत नाही. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या फक्त आपल्या जीवनामध्ये आपल्याला ह्या गोष्टींचा समावेश करायचा आहे. नक्कीच त्या भगवंताची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहणार आहे. आणि त्यासोबतच फक्त भगवंताची कृपा नाही तर एकदा की आपल्यावर भगवंताची कृपा झाली की आपल्या ज्या काही समस्या आहे, सांसारिक जीवनातल्या ज्या काही सं म्हणजे समस्या असतात त्या दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. तर नक्कीच ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आता तुम तुम्हाला करण्यासाठी अवघड आहे का, तर नाही. कुणालाही अशक्य असा ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या नाही, कारण खूप मोठे मोठे सेवा, खूप मोठे मोठे उपाय जर सांगितले ना ते प्रत्येकाला करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण असेच उपाय घेऊन येतो की जेणेकरून ते सगळ्यांना करायला शक्य होतील. तर निश्चितच तुम्ही हे करून पाहाल अशी मी इच्छा व्यक्त करते तुम्हाला. नक्की तुम्ही करून बघा, मग अनुभव घ्या. चला मग पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. स्वामी भक्त हो, तुम्ही swami sutra चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल, पण अजून केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तसेच आपले swami sutra ब्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्याला देखील अवश्य भेट द्या आणि याला जसं प्रेम दिलं तसं त्याही चॅनलला प्रेम द्या. पुन्हा भेटूया, धन्यवाद.